हॅलो, आता मस्त आपण ऑपोजिट वर्डची ऍक्टिव्हिटी घेतली, बरोबर की नाही? आता उद्यासाठी तुम्हाला अभ्यासून येण्यासाठी एक नवीन टॉपिक घेणार आहोत आपण. तर त्याच्यामध्ये तो जो टॉपिक आहे तो आहे फॉर्मेशन ऑफ वर्ड्स. काय आहे? Formation of words. Words म्हणजे काय? शब्द. वर्ड्स म्हणजे काय? शब्द. आणि फॉर्मेशन म्हणजे काय? त्याची निर्मिती कशी होते, ते कसे तयार होतात, कसे बनतात. तर ते त्याच्या वेगवेगळ्या पद्धती या ठिकाणी दिलेल्या आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने वर्ड कसे फॉर्मॅट फॉर्मॅट केले जातात, बनवले जातात. आता इथं तुम्हाला दिसत असेल की बघा, इथे मी लिहिलेलं आहे, पहिलंच उदाहरण आहे. काय शब्द आहे हा? गुड. गुडच्या पुढे मी काहीतरी खुर्चीसारखा आकार काढलाय, दिसतोय का? नंतर मी इकडे बॅड लिहिले. आता जर गुडला असा आकार असेल, गुड शब्द जर असा बनत असेल तर बॅड हा शब्द कसा बनतो ते आपल्याला बघायचे. कोणाला काय आठवते का की कसा बनत असेल बाबा, काय आहे ते? पहिलं मी एक स्पष्ट करून सांगते, नंतर तुम्हाला विचारेल मी. आता बघा, गुड हा शब्द दिसतोय तुम्हाला. मराठीमध्ये जेव्हा आपण शब्द लिहितो त्यावेळी असं होतं का रे कधी? समजा तुम्ही मराठीमध्ये गुडला काय म्हणतात? चांगला. काय म्हणतात? चांगला, बरोबर? काय म्हणतात? चांगला. मग असं कधी झालंय तुम्हाला मराठीत चांगला लिहायला लावलं, मग तुम्ही असं लिहिलं चांग ग ला, असं लिहिलंय कधी?
नाही.
लिहिलंय? चांगला असं नाही, पण मराठीमध्ये कोणतंही अक्षर वर खाली, शब्द आपण वर खाली लिहित नाही. मराठीमध्ये लिहिण्याची पद्धत कशी आहे? आपण सगळे शब्द सरळ लिहितो, बरोबर की नाही? पण इंग्रजीमध्ये तसं होतं का रे? समजा मी तुम्हाला एखादा शब्द लिहायला सांगितला, गुड हा शब्द, गुड शब्द घेऊया आपण. समजा मी हा शब्द लिहिला, पाणी पी बेटा, पाणी पिऊन जा. समजा मी गुड हा शब्द लिहिला आणि मी तो जर असा लिहिला तर हा शब्द बरोबर आहे का? काय वाटतं तुम्हाला? शब्दाचं स्पेलिंग बरोबर आहे, पण हा शब्द लिहिण्याची पद्धत बरोबर आहे का?
नाही.
आहे का?
नाही.
नाही. मग काय पद्धत आहे? हा जो जी आहे तो आपण नेहमी कसा लिहितो?
खाली.
रेषेच्या अर्धा खाली तो जातो. हे जे ओ आहे ते कुठे लिहितो?
रेषेच्या
मध्यभागी रेषेला टेकून, बरोबर. नंतर हा डी आहे तो कुठे लिहितो?
वरती.
रेषेला चिटकून लिहितो आणि वरती रेषा जाते त्याची, म्हणजे हा डी. बघा, काही अक्षर खाली आले, काही मध्ये आले आणि काही वरती गेले. मग हे जे फॉर्मेशन आहे तसंच आहे बघा. हे जे तुम्हाला खुर्चीसारखा आकार दिसतोय ती खुर्ची नाहीये, तर ते गुड या शब्दाचं फॉर्मेशन कसं झालंय, तो शब्द कसा लिहिला गेलाय ते तुम्हाला दिलेला आहे. आता बघा, गुड मध्ये जी खाली आलाय म्हणून त्यांनी पहिल्यांदा खाली रेषा घेतली, दिसते का? नंतर दोन ओ सरळ आहेत म्हणून सरळ रेषा, आणि डी पुन्हा कुठे गेलाय? वरती, म्हणून कुठे रेषा गेली? वरती. सोपं आहे. आता इकडे कळायला जर आपला त्रास होत असेल, परीक्षेमध्ये जर तुम्हाला असा प्रश्न आला तर सोपं काय करायचं? पेन्सिल असते तुमच्याकडे, पेन्सिलनेच काय करायचं, आता हा आहे ना, याला फक्त अशी डिझाईन करून घ्यायची बघा, असं साईडने बॉर्डर करून घ्यायची त्या अक्षरांना.
दिसतंय का बॉर्डर? अशी बॉर्डर करून घ्यायची. दिसते बॉर्डर? आणि तुम्हाला पर्याय दिलेले असतात, मी तर पर्याय दिले नाही पण तुम्हाला पर्याय दिलेले असतात. मग तुमच्या पर्यायामध्ये जिथे कुठे अशी आकृती असेल, अशी अशी म्हणजे कशी, हे बघा हा वरती गेलाय, नंतर खाली, नंतर परत हा खाली आला, नंतर परत वरती गेला, अशी आकृती जिथे तुमची असेल तर ते बॅड या शब्दाचं बरोबर फॉर्मेशन असणार आहे. समजलं सगळ्यांना? समजलं? सोपं आहे का अवघड आहे? सोपं आहे. मग तुम्ही ट्राय करणार. उरलेली दोन उदाहरणं आहेत खालची, ती तुम्ही सोडवायची आहेत. एक मुलगा येईल आणि एक मुलगी येईल. हम्म? आता आपण काय करूया, सगळ्यात पहिले कोण येतो? एक मुलगा हर्षद, तू येतो का? चला हर्षद आपल्याला. आणि एक गोष्ट बघा तुमच्या लक्षात आली का, हे जे शब्द मी लिहिलेले आहेत ते काय आहेत रे? इकडे मी गुड लिहिले, इकडे बॅड लिहिले, कसे शब्द आहेत ते? रॉंग आहेत. आपण कालच शिकलो ना, अपोजिट वर्ड लिहिले मी मुद्दाम तुमची रिव्हिजन व्हावी म्हणून. बघा गुड आणि बॅड, राईट आणि लेफ्ट, डे आणि नाईट, हो की नाही? हे लक्षात आलं का तुमच्या? हा, मग आता त्याला लेफ्टचं करून दाखवणार आहे फॉर्मेशन आपल्याला हर्षद. चला बघूया कसा करतोय. पहिल्यांदा त्या ऐक ना, पहिल्यांदा तिथे करून घे, म्हणजे तुला आयडिया येईल की कसं आहे ते, म्हणजे चुकणार नाही. पहिल्यांदा त्याला बॉर्डर करून घ्या, म्हणजे चूक होणार नाही, लक्षात ठेवा. आता आता बघ आकृती बघून ठेव तिकडे, तशीच आकृती काढ म्हणजे तुला कळेल कसा आहे ऍक्च्युली तो आकार, फॉर्मेशन कसं आहे. बरोबर केले का? बरोबर केले हर्षलनी? चला आता येत आहे आपल्याकडे सारिका. चल सारिका, पुढचा शब्द डेचा दिलाय, नाईटचं तुला करायचं आहे. खूप सोपा आहे, फक्त लक्ष देऊन व्यवस्थित करा. असा प्रश्न आला तर चुकायला नको. आता बघ, हा ते एकच लाईनचे शब्द आहे, तर तू इथे खाली नाही करायला पाहिजे, सरळच घे ना, स्ट्रेटच घे ना. चला आता तू आकार इकडे काढून दाखव.
बरोबर काढलंय का बघा आकार? सारिकाने बरोबर आकार काढलाय का? बरोबर काढलाय. चला, व्हेरी गुड. समजलंय सगळ्यांना? समजलंय का? या प्रश्नावर मार्क जाणार नाही. आणि समजलं कसं फॉर्मेशन केलंय? सगळ्यांना समजलं? मग उद्या येताना तुम्ही जेवढे अपोजिट वर्ड पाठ केलेत त्यांचे असे फॉर्मेशन बनवून आणायचे उद्या येताना. बनवणार सगळे? नक्की बनवणार? विसरणार नाही ना? बघा हा, नाही तर पुढे मग दुसरं लेक्चर नाही घेणार मी. अपोजिट वर्डचं Word Formation बनवून आणायचे. आजसाठी एवढं बस झालं. चला, छान, व्हेरी नाईस.